नमस्कार, Ashish Dattu YouTube चॅनलवर आपल्या मनापासून स्वागत आहे. पुण्यातील नामांकित मानाचे पाच गणपती बाप्पांचे व्हिडिओची मालिका घेऊन आपण आलेलो आहोत. पहिला गणपती कसबा गणपतीबद्दल आपण माहिती जाणून घेतली. आज आपण ग्रामदैवत असलेल्या मानाचा दुसरा गणपती तांबडे जोगेश्वरीचा गणपती या गणपती बाप्पाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. नेमके या गणपती बाप्पाचा इतिहास काय आहे आणि तांबडी जोगेश्वरी हे नाव या गणपतीला कसे पडले हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. तांबडी जोगेश्वरी या मंदिराची गणपती बाप्पाची स्थापना सन अठराशे त्र्याण्णव साली झाली. मानाचे स्थान म्हणजे पुणे शहराच्या पाच मानांच्या गण पाच मानाच्या गणपतीपैकी हा दुसरा मानाचा गणपती म्हणून ओळखला जातो. ग्रामदेवता तांबडी जोगेश्वरी ही पुण्यातील ग्रामदेवता आहे आणि याच देवीच्या नावावरून या गणपतीला तांबडी जोगेश्वरी असे नाव मिळालेले आहे. इतिहास काय म्हणतो, नेमका इतिहास काय आहे? छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात सोन्याच्या नांगराने जमीन मशागत करत असताना या गणपतीची मूर्ती सापडली आहे असे मानले जाते. असा या गणपतीचा पूर्व इतिहास मानला जातो. महत्त्व पेशव्यांच्या काळात या गणपतीचे महत्त्व सामाजिक निर्णय आणि धार्मिक परंपरा जपण्यासाठी होते. आजही या गणपतीच्या परिसरात शिक्षण, संस्कृती आणि संगीताचा प्रसार प्रचार व प्रसार केला जातो. श्री गणेशोत्सवाच्या काळामध्ये श्री तांबडी जोगेश्वरी गणपती सार्वजनिक गणेशोत्सवात या गणपतीला महत्त्वाचे स्थान आहे आणि विसर्जनाच्या वेळी मानाचा पहिला गणपती कसबा गणपती विसर्जित झाल्यानंतर मानाचा दुसरा गणपती श्री तांबडी जोगेश्वरीचा गणपती बाप्पाचे विसर्जन हे प्रेमपूर्वक भावाने केले जाते. अशा प्रकारे आज आपण मानाच्या पाच गणपतींपैकी पुण्यातील महत्त्वाचा आणि दुसरा गणपती तांबडी जोगेश्वरी गणपती या गणपती बाप्पांची इत्यंभूत माहिती बघितलेली आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला पहिल्यांदाच आला असेल चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त गणेश भक्तांपर्यंत शेअर करा. आणि माहिती आवडल्यास कमेंटमध्ये आपले मत कळवा. या गणेशोत्सवाच्या काळामध्ये आपण गणपती बाप्पांवरती विविध प्रकारचे व्हिडिओ अपलोड करत होतो. दगडूशेठ हलवाई गणपती, सिद्धिविनायकाचा गणपती, लालबागचा राजा असे एक ना अनेक गणपती उत्सवामध्ये आपण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रसारित केलेले होते. गणपतीला नेमके दुर्वा का वाहतात, दुर्वा वाहण्यामागचे उद्देश काय आहे आणि गणपतीला दुर्वाच का आवडते हाही व्हिडिओ आपण यूट्यूब चॅनलवरती प्रसारित केला होता. तसेच पुण्यामध्ये गणपती बाप्पाचे दर्शन घ्यायला जायचं असेल तर नेमकं कोणत्या मंडळाचे कोणते देखावे आहेत हे सुद्धा आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं होतं. या व्हिडिओला देखील चांगला गणेश भक्तांनी प्रतिसाद दिला. तसेच गणेश उत्सवामध्ये गणपतीचे चार हात, चार हातांचं नेमकं नाव काय आणि त्या चार हाताचे जीवनातील काय संदेश देतात, म्हणजे गणपती बाप्पा आपल्याला चार हातातून जीवनातील काय संदेश देतात, चार गणपती बाप्पांच्या चार हातांचं नेमकं नाव काय, हे देखील व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्रसारित केलेलं होतं. गणेशोत्सवाच्या काळामध्ये आपण विविध गणपती बाप्पांचे इतिहास जाणून घेतला. आपला यूट्यूब चॅनल हा शैक्षणिक, सामाजिक, क्रीडा असा त्रिवेणी संगम असलेला आपला यूट्यूब चॅनल आहे. शैक्षणिक मार्गदर्शनामध्ये आपण टेट भरती, पोलीस भरती, वनरक्षक भरती, तलाठी भरती, ग्रामसेवक भरती, ग्राम महसूल अधिकारी भरती अशा विविध स्पर्धा परीक्षा संबंधी, पोलीस भरती, ग्रामविकास तलाठी भरती या स्पर्धा परीक्षेची माहिती देणारा इत्यंभूत चॅनलचा व्हिडिओ आहे. आता येणाऱ्या पोलीस भरतीसाठी आपण ही मराठी व्याकरणाच्या संदर्भात व्हिडिओ अपलोड करणार आहोत. तसेच विविध स्पर्धा परीक्षांची माहिती देत असताना फॉर्म भरण्यापासून ते फॉर्मची शेवटची मुदत असेपर्यंत नेमकी कोणती तारीख आहे, कोणत्या दिवशी कोणता फॉर्म भरावा याची इत्यंभूत माहिती देणाऱ्या स्पर्धा परीक्षांच्या मुलांसाठी अत्यंत उपयुक्त असणारा आपला हा यूट्यूब चॅनल आहे. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच शेअर करा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. धन्यवाद.